नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. चिखली ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार उघड, निकृष्ट रस्त्यामुळे नागरिकांचा संतप्त पवित्रा, निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे, दिनांक 26 जुलै 2025. ही केवळ एक बातमी नाही, तर वर्षानुवर्षे सुरू असलेल्या संघर्षाची ही कहाणी आहे. चिखली गेट परिसरातील नागरिकांच्या वाट्याला आलेली उपेक्षा आता एका मोठ्या भ्रष्टाचाराच्या रूपाने समोर आली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून आपल्या मूलभूत समस्यांसाठी शासन दरबारी, उपविभागीय अधिकारी कार्यालयापासून ते थेट ग्रामपंचायतीपर्यंत या भागातील नागरिकांनी वारंवार निवेदने दिली, पण त्यांच्या प्रत्येक हाकेकडे दुर्लक्षच झाले. ही कथा आहे चिखली गेटमधील त्या रस्त्यांची, जिथे ग्रामपंचायतीच्या कथित भ्रष्ट कारभाराने नागरिकांचे जगणेच असह्य केले आहे. ऐन पावसाळ्याने उघड केला भ्रष्टाचाराचा चिखल. या उपेक्षेचा कळस तेव्हा झाला, जेव्हा ऐन पावसाळ्याच्या तोंडावर रस्त्याच्या कामात मुरुमाऐवजी चक्क विहिरीतून काढलेली निकृष्ट दर्जाची पांढरी माती वापरण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने या कामाचा पर्दाफाश केला आहे. जिथे मुरूम असायला हवा होता, तिथे आता केवळ चिखल आणि पांढऱ्या मातीचा ढिगारा दिसत आहे, ज्यामुळे ग्रामपंचायतीचा मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे. जीवघेणे रस्ते आणि आरोग्याचा प्रश्न, या निकृष्ट कामाचा फटका गावकरी मोठ्या प्रमाणावर सोसत आहेत.
मुलं न्यायला हे आहे, पण कसा रोडच्या कामामुळे आपल्याला इकडे येता येत नाही आणि एखादा मुलगा पडला वगैरे काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? ऑटोला घेणार का कोण घेणार?
तुम्ही म्हणजे एक ह्या कॉलनीमधून जेवढे विद्यार्थी, जेवढे लहान मुलं आहेत, हे शाळांना तुम्ही नेता, पण तुमच्या रोड नसल्यामुळे ऑटो इथपर्यंत येऊ नाही शकत.
नाही येऊ नाही.
त्यामुळे लेकरांच्या शिक्षणासाठी कुठंतरी वेळ होतो किंवा हा परिणाम जा लागतो हे शिक्षणावर.
बरं, अडचण येतात ना त्याच्यात.
हा.
अडचणी आहेत ना त्याच्यात, कारण कसं काय रस्ताच नाही बराबर, काही नाही त्याच्यामध्ये. कसं काय मुलं ऑटो टाकेल कसा माणूस? जरा मुलगा पडला, काही झालं तर मग त्याचं कसं काय करावं आपण? कारण रस्ता चालणार नाही, गाडी जर फसली तर मग काढावं कशी त्याच्यातून?
ह्यामुळे किती दिवस झाले की असे अनेक विद्यार्थी आहेत जे शाळेपर्यंत वेळेवर पोहोचू नाही राहिले?
खूप दिवस झाले असे. रस्ता जर आता पण बनलाच नाही रस्ता.
आम्ही चिखली गेट इथले रहिवासी आहे. इथे 3-3.5 हजार लोक आहेत, पण आमचे इथे रस्ते नाही. इथे 14-15 वर्षापासून वस्ती झालेली आहे, पण रोड नाही. सरपंच म्हणते की हा एरिया माझ्या अंडर येत नाही, मी इथून निवडून आलो नाही, मी इथं काम करत नाही. आमचे रोड एवढे खराब आहे की आम्हाला घराच्या बाहेर निघणंही मुश्किल आहे. प्रत्येकाच्या घरी सर्व गोष्टी अवेलेबल नाही आहे. प्रत्येकाला घराच्या बाहेर निघा लागते. शाळेत जाणारे लेकरं आहे, आमचे छोटे छोटे लेकरं आहे. आमच्या घरासमोर एक माणूस चालू शकत नाही तर गाड्या कशा जातील? बरं, गाड्याचं तर जाऊ द्या, जर कोणाच्या घरी जर इमर्जन्सी आली, कोणाच्या घरी तब्येत खराब झाली, प्रत्येकाच्या घरी म्हातारे व्यक्ती आहे, जर कधी कुठं कोणाच्या घरी इमर्जन्सी आली तर काय करायचं आम्ही?
परिसरातील काही ज्येष्ठ नागरिक सतत आजारी असतात आणि त्यांना तात्काळ दवाखान्यात न्यावे लागते. परंतु रस्त्याची अशी अवस्था आहे की तिथे रुग्णवाहिका येऊच शकत नाही.
यामुळे कधीही मोठा अनुचित प्रकार घडण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. केवळ रस्तेच नाहीत, तर परिसरातील अस्वच्छता आणि घाणीचे साम्राज्यही वाढले आहे. शासनाकडून स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च केले जात असतानाही ग्रामपंचायत केवळ कागदोपत्री अहवाल सादर करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
हे घरासमोर तर यांनी चिखल इथं आधी पूर्ण व्यवस्थित कडक जागा असून आता यांनी इथं माती टाकली. माती हे डायरेक्ट मुरुम आहे, मुरुम. कोणता मुरुम आहे? माती आहे, माती, चिकन माती टाकली यांनी. आता हे जर गाडी जर चालवतो म्हटलं इथून, रोज सकाळी मला 4 वाजता ड्युटीवर जावं लागते आणि हे लहान लेकरू आहे एवढेच, याला शाळेत न्यायसाठी दिवसात मला 4-5 चकरा मारायला लागते या रोडनी. या रोडवर यांनी अशी माती टाकली आहे बघा, माती आहे पूर्ण, मुरुम नाही आहे. आणि लेकरं जर बिमार पडले, काही झालं.
आमच्या घरी जर उद्या काही इमर्जन्सी आली, आमच्या लेकराची तब्येत खराब झाली तर आम्ही ह्या रोडनं हॉस्पिटलमध्ये न्यायचं
हा ना.
नाही नाही, एमर्जन्सी राहतो जरा.
कसं? जर आमच्या लेकराला काही कमी जास्त झालं याची जिम्मेदार कोण राहणार आहे?
थांबा थांबा काका, हे काय तुम्हाला बोलायला
सरपंच, आमदार की खासदार?
नाही नाही, बोलतो.
कसं ऐकू नाही जात त्याच्यात.
सांगा, तुम्हीच सांगा. आता ह्या एवढ्याशा लेकरांसाठी जर अंगणातून निघू शकत नाही तर काय फायदा इथं राहून? हा, आमच्या
मला माहिती आहे हे मुरुम कुठून आणलेला आहे आणि 100 रुपये ट्रॉलीनंच आणलेला आहे, फक्त 100 रुपये ट्रॉलीनं. आणि रॉयल्टी कितीची बनवलेली आहे हे पण गॅरंटी आहे. पावत्या आहेत त्यांच्याकडे, जिथून आणलेला आहे आम्ही ना, म्हणजे यांनी जे ट्रॉल्या आणलेल्या आहेत 400 ट्रॉल्या म्हणून राहिले, 400 ट्रॉल्या लागलेल्या नाही आहे.
नाही, इतके नाही लागले, 400 नाही लागले, 100 पण नाही लागले, कमीच
100 झाले जास्तीत जास्त.
आणि हे 100 रुपये ट्रॉलीनं आणून राहिले हे माती आणि रॉयल्टी बनून राहिले 36,000ची.
लागणार बा.
36,000ची दाखवू राहिले रॉयल्टी आम्हाला.
एवढंच मला म्हणायचं आहे की मदत जेवढं लवकरात लवकर होणार तुमच्याकडून तेवढा लवकरात लवकर करून द्या.
आमदारांकडे मदतीची हाक आणि बहिष्काराचा पवित्रा. ग्रामपंचायतीच्या या निष्काळजी कारभारावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केल्याने आता त्यांनी स्थानिक आमदारांना या प्रकरणात लक्ष घालण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची विनंती केली आहे.
आम्ही सर्व जागी निवेदन टाकलेले आहे, ग्रामपंचायत, तहसील, आरोग्य विभागाकडे, पण तरीही कोणी काही दक्षता घेतली नाही. आता आमचा जर परफेक्ट रोड नाल्या जर करून दिला नाही तर आम्ही सरळ इलेक्शनला बहिष्कार करू.
जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आगामी निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्धारही नागरिकांनी केला आहे. हा त्यांचा असंतोष व्यक्त करण्याचा एक तीव्र मार्ग आहे. स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषणाचा इशारा. चिखली ग्रामपंचायतीच्या या कथित भ्रष्टाचाराची आणि नागरिकांच्या समस्यांची सखोल चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून त्यांना न्याय मिळेल.
ग्रामपंचायतीने त्वरित या समस्या मान्य न केल्यास परिसरातील सर्व नागरिक येत्या स्वातंत्र्यदिनी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील, असा गंभीर इशाराही त्यांनी दिला आहे. ही केवळ रस्त्यांची नाही, तर ग्रामस्थांच्या जगण्याच्या हक्काची लढाई आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.